नाद निर्मितो मंगलधाम. श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम. श्रीराम जय राम जय जय राम.
व्हावा ही रामाची इच्छा होती. आज त्यांनीच हा कार्यक्रम सगळा आयोजित केलेला आहे. त्यामुळे रामरायाला नतमस्तक होऊन मी प्रास्ताविकासाठी इथे उभी आहे. आज आजी आजोबा मेळावा का आयोजित केलाय, तर आपलं नातवंड खरंच जगामध्ये खूप आपल्याला प्रिय असतं आणि त्याची शाळा कशी आहे, त्याच्या शाळेतल्या बाई कशा आहेत, शाळेमध्ये काय काय कार्यक्रम चालतात याची उत्सुकता प्रत्येक आजी आजोबांना असते. आणि आजी आजोबांचं नातं आणि नातवंडाचं नातं, आता सायलीताई म्हणाल्या की दुधावरची साय, मला तर असं वाटतं ना आजच्या काळामध्ये साईची जागा बटर, पनीर आणि चीजनी घेतलेली आहे, तितकं ते सशक्त झालेलं आहे. कारण आजची जी नातवंड आहेत ना, ती नातवंड आपल्या आजी आजोबांना अँड्रॉइड मोबाईल कसा यूज करायचा, त्याच्यातले ॲप कसे घ्यायचे आणि ते यूज कसे करायचे, त्याचबरोबर व्हॉट्सअप आणि फेसबुकची सफर घडवून आणतात, त्याचबरोबर ATM card कसं काय यूज. डेबिट कार्ड म्हणजे काय, डिजिटल लॉकर म्हणजे नेमकं काय, असे सगळे डिजिटल उपयोग कसे काय करायचे, म्हणजेच थोडक्यात नातवंड आजी आजोबांना डिजिटल साक्षरतेकडे नेत आहेत. हे जरी असं असलं तरी देखील घोडा घोडा खेळण्यासाठी वाकून पळणं असेल, बडबडगीत म्हणणं असेल, गोष्ट सांगणं असेल, इतकंच काय तर संस्कारांची शिदोरी पुढच्या पिढीकडे देण्याचं काम हे आजी आजोबाच करतात. आणि सर्वात महत्त्वाचं, कुटुंबाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम हे आजी आजोबाच करतात. त्या नगरीचे करीतो रक्षण राजा दशरथ धर्मपरायण. दशरथाला 3 भार्या होत्या, पण पोटी पुत्रोदय झालेला नव्हता. राणी कौसल्या माता अशक्त होती, पण मनात सदैव एकच गोष्ट म्हणत होती, उगा का काळीज माझे उले, पाहुनी वेलीवरची फुले. अशा चमत्कारिक अवस्थेत कौसल्या असताना महाराज दशरथ तिथे येतात आणि राणी कौसल्याला सांगतात, कौसल्ये कौसल्ये आवर स्वतःला, गुरुजनांच्या आज्ञेनुसार मी स्वतः अंगदेशीच्या ऋष्यशृंगींना घेऊन येतोय, त्यांच्याकरवी आपण शरयू नदीच्या तीरावर यज्ञ करूया, गुरुजनांचा आशीर्वाद आहे, आपले मनोरथ नक्की पूर्ण होणार. त्यानंतर यज्ञाची सिद्धता होते. पुढे शुभमुहूर्तावर यज्ञ होतो. यावेळी यज्ञातून एक रक्तवर्ण पुरुष प्रगट होतो. महापुरुष कणखर पण मधुर नादाने राजा दशरथांना सांगू लागतो, दशरथा घे हे पायसदान, दशरथा घे हे पायसदान. यानंतर दशरथाच्या तीनही राण्या गर्भवती झाल्या. योग्य वेळेला प्रसूतही झाल्या. कौसल्याला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे चार पुत्र झाले. अयोध्या नगरी आनंदून गेली. अयोध्या नगरीतील स्त्रिया गातच राहिल्या, राम जन्म लाग सखे राम जन्मला, राम जन्म लाग सखे राम जन्मला.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. आ राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला. तुम्ही पण म्हणा राम जन्म. राजगृही नवी नवी सौख्य पर्वणी, सौख्य पर्वणी. पानाहून हंबरल्या धेनु अंगणी, धेनु अंगणी. दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंडला, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंडला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला.
राम जन्मला राम जन्मला.
दिग्गज ही हलून जरा चित्र पाहती, गगनातून आज नवे रंग पोहती. मोत्यांचा चूर नभी भरून राहिला, मोत्यांचा चूर नभी भरून राहिला. राम लाग सखे राम जन्मला,
जन्म राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
बुडून जाय नगरी सर्व नृत्य गायनी, नृत्य गायनी. रंग सूर तालयात मग्न मेदिनी, मग्न मेदिनी. डोलतसे तीही जरा शेष डोलला, डोलतसे तीही जरा शेष डोलला. राम जन्म लाग सखे राम जन्मला, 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 राम जन्म लाग सखे राम जन्मला.
मुनिवर्य, काही कार्य असेल तर सांगा, आपण आज्ञा करा, मी सर्वस्वी ती शेवटास नेईन. दशरथाच्या या बोलण्याने अगदी आनंदून विश्वामित्र म्हणाले, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. मायावी राक्षस विश्वामित्रांना त्रास देत होते, यज्ञ करताना विघ्न आणत होते. यज्ञ रक्षणासाठी हाती धनुष्यबाण घेऊन राम लक्ष्मण विश्वामित्रांसमवेत बाहेर पडले. प्रवासात विश्वामित्र कथारूपाने त्यांना ज्ञानदान करीत होते. चालत असताना वाटेत भयान असा वीज कडाडल्यासारखा आवाज आला आणि मार्गात त्राटिका अडथळा निर्माण करणार तोच विश्वामित्रांनी श्रीरामाला आज्ञा केली, मार ही त्राटिका रामचंद्रा, मार ही त्राटिका. प्रभू रामचंद्रांनी त्राटिकेचा वध केला. श्रीराम लक्ष्मण समवेत विश्वामित्र यांच्या सिद्धाश्रमी आले. यज्ञात व्यत्यय आणणाऱ्या मायावी राक्षसांना मानवास्त्र सोडून प्रभू रामचंद्रांनी त्यांना समुद्रात बुडविले. विश्वामित्रांचा यज्ञ यथोचित संपन्न झाला. याच वेळी मिथिला नगरीत राजा जनकांकडे यज्ञ होणार होता. यावेळी सर्व ऋषी मुनींना वाटत होते जनकाच्या मिथिला नगरीत श्रीराम लक्ष्मण यांनी यावे, म्हणून ते म्हणू लागले, चला राघवा चला, पहा या जनकाची मिथिला. सर्व मोठ्या गटाच्या शिक्षिकांनी आणि मावशींनी स्टेजकडे यायचंय.
मुनिजनांचा आग्रह श्रीरामांना मोडवेना. श्रीराम लक्ष्मण विश्वामित्रांसह मिथिलेला जायला निघाले. वाटेत ओसाड उदास आश्रम त्यांच्या दृष्टीपथात आला. याबाबत श्रीरामांनी विश्वामित्रांकडे विचारणा केली तेव्हा विश्वामित्रांनी अहिल्याची कथा सांगितली. श्रीरामांच्या पदस्पर्शाने अहिल्याला शापमुक्त करण्यात आले. अहिल्या मनोमन म्हणू लागली, आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले. या आश्रमात काही काळ विसावा घेऊन श्रीराम लक्ष्मण मिथिलेकडे परत जायला निघाले. राजा दशरथाचे पराक्रमी पुत्र आपल्या मिथिला नगरीत येत आहेत, यामुळे राजा जनक आनंदून गेले आणि त्यांचे स्वागत करून राजपुत्रांप्रमाणेच आसनस्थ होण्यास सांगितले. राजा जनक यांनी मल्लांकरवी शिवधनुष्य राजदरबारात आणले आणि राजदरबारात घोषित केले, जो राजपुत्र हे शिवधनुष्य पेलेल त्यास भूमिकन्या सीतेचे स्वयंवर होईल. कित्येक राजपुत्रांनी शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केला पण ते शक्य झाले नाही. श्रीरामांना ती संधी देण्यात आली आणि त्यांनी हात लावताच जोरात कडकडाट झाला आणि शिवधनुष्य दुभंगले आणि सर्वत्र एकच स्वर उमटले, आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले सीतेचे.
श्रीरामाने सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. श्रीरामाने सहज उचलले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, स्वयंवर म्हणा तुम्ही पण, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले
सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
उंचावूनिया जरा पापण्या पाहत ती राही, घाता परी भयंकर नाद तोच होई.
टाळ्या
उंचावून या जरा पाहता पाहती राही. तडिता घाता परी भयंकर नाद तोच होई. श्रीरामाने केले तुकडे दोन धनुष्याचे. श्रीरामाने केले तुकडे दोन धनुष्याचे. स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
झुकले थोडे राम जानकी घाली वरमाला. गगना माझी देवकरांच्या करती करताला. झुकले थोडे राम जानकी घाली वरमाला. गगना माझी देवकरांच्या करती करताला. त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे. त्यांच्या कानी गजर पोचले मंगलवाद्यांचे. स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, वा स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले
सीतेचे.
ऐकून विद्यार्थ्यांनी भूमिका बजावून आजी आजोबांनी उपस्थित राहून मांडली आणि ही पूजा सगळ्यांनी मनोभावे मांडली. जी गीत रामायणाची रचनेच्या वेळेला गदी माडगुळकर म्हणाले की पूजा रामाची मांडली, तसं आजचा गीत रामायणाचा कार्यक्रम हा रामचंद्राच्या चरणी अर्पण करतो. पूजा संपन्न होत आहे आणि पूजेचा शेवटचा भाग हा आरतीचा असतो. तर माननीय शुभांगीताई बुवा, विद्याताई हरिसंगम यांना मी विनंती करते की आरतीसाठी आपण
राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. चरणकाळचे ठाण करे धनुष्य बाण, चरणकाळचे ठाण करे धनुष्य बाण. मारुती पुढे उभा करतो फुल, मारुती पुढे उभा करतो फुल. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न बाई चौऱ्या काळीची, भरत शत्रुघ्न बाई चौऱ्या काळीची. सिंहासनी आरूढले जानकीपती, सिंहासनी आरूढले जानकीपती. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. रत्नजडित माणिक वर्णू काय मुकुटी, रत्नजडित माणिक वर्णू काय मुकुटी. स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती, स्वर्गातून देव पुष्पवृष्टी करीती. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे घेची, विष्णुदास नामा म्हणे मागणे घेची. अखंडित सेवा घडो राम चरणाची, अखंडित सेवा घडो राम चरणाची. राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ओवाळू.
पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघ श्याम. सियावर रामचंद्र की.